आमचं तुमच्या बरोबर काहीच नाही नाराज आहे साहेब. हे इकडे बा, ही इकडे बा, मेन म्हणजे 25 वर्षात केलं काय गावासाठी तुम्ही, हेच आम्हाला विचारायचं. आणि त्याच्यानंतर
गेल्या 5 वर्षाला बिमार होते तुम्ही.
आमचा दादा, दादा, आमचा कार्यक्रमाला विरोध नाही.
आम्हाला तुमच्या याला काही विरोध नाही. तुम्ही कार्य चांगलं करता सर्व काही.
कार्यक्रम उधळाले आम्ही आलो अजिबात नाही.
आम्हाला तुमच्याबद्दल राग नाही, काही नाही.
नाही, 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 नाही.
तुम्ही गेल्या 5 वर्षात बिमार असून आम्ही तुम्हाला मतदान
मतदान केलं ना आम्ही. आम्ही 25 वर्षापासून तुम्हाला मतदान करतो.
आजही आम्ही तुमचेच आहे. फक्त आता आमची तिथे अडचण आहे.
तुम्ही भाषण करा. साहेब, तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे ना, आम्ही म्हणतो तुमच्याबद्दल रागत नाही ना. हे तुमचा कार्यकर्ता नका घेऊ इकडं. हे यांच्यामुळे तुमचं पांगलेलं आहे.
लाख मराठा.
आमच्या गावाला गालबोट लावणार नाही आम्ही.
जे पैसे भेटले ते आपली राजनाथ करायचं.
अरे राम्या, राम्या, इकडे ये ना.
गाव पातळीवर काम करण्यासाठी आपल्याला आमदार दिलेला आहे, आपल्याला पंचायत समिती आहे, आपल्याला जिल्हा परिषदेचे सदस्य आहे. आणि म्हणून एखाद्या खासदाराने
ये इकडून,
आपल्या जिल्ह्यासाठी खासदारांनी काम केलं पाहिजे. आणि म्हणून चुकीच्या पद्धतीनं आमच्या गावासाठी
आमचं काही नाही बाबा, गावातलेच आहे आम्ही. काही नाही आम्ही ते.